तर मित्रांनो, सध्या पावसाळा सुरू आहे. अति मुसळधार पाऊस ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. अति मुसळधार पावसाने जर तुमच्या घरांची पडझड झालेली असेल तर तुम्हाला राज्य सरकारमार्फत नुकसान भरपाई पाहिजे असेल तर तुम्हाला त्या घरांचं फोटो काढून तुम्हाला तलाठी कार्यालय, ग्रामपंचायतमधील ग्रामसेवककडे तो फोटो पाठवायचा आहे. आता तो फोटो कसा काढायचा, कुठे काढायचा, कोणत्या ॲपमध्ये काढायचा ते संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं, मी काही सॅम्पल फोटो तुम्हाला दाखवत आहे. आमच्या गावामध्ये काल अतिमुसळधार पावसामुळे अ, अनेक लोकांच्या घरांचं पडझड झाली. त्यावेळी लोकांनी काढलेले फोटो आमच्याजवळ आलेले आहेत आणि त्याच फोटोद्वारे तुम्हाला मी काही माहिती तुम्हाला समजून सांगणार आहे. जसं की हा जो आहे जी पी एस लोकेशन आहे आणि प्रत्येक फोटोवर हा जी पी एस लोकेशन येणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला नुकसान भरपाई मिळते. कारण की ज्यावेळेस आपल्या घरांचं या ठिकाणी नुकसान झालेले तर याच ठिकाणाहून तुम्हाला यामध्ये जी पी एस लोकेशनद्वारे ॲक्युरेट या ठिकाणी ज्या लोकेशनवर तुमचं घरांचं नुकसान झाले तो लोकेशन दाखवेल आणि तोच लोकेशनच्या मदतीनं राज्य सरकार तुम्हाला मदत देणार आहे. आता फोटो कसा काढायचा आणि तो कसा पाठवायचा संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर गुगल क्रोममध्ये सॉरी गुगल प्ले स्टोअरवर यायचं आहे. त्या नोट कॅम्प असं नाव टाईप करा. नोट कॅम्प टाईप केल्यानंतर तुम्हाला दोन नंबरचा ॲप्लिकेशन दाखवेल, note camp lite G P S memo camera. तो तुम्हाला डाउनलोड करून घ्या आणि त्यानंतर ओपन या बटनावर क्लिक करा. जसं आपण ओपन या बटनावर क्लिक करू त्यानंतर तुम्हाला हा ॲप्लिकेशन ओपन होईल आणि अशा प्रकारे दाखवेल. आता काही वेळेस जी पी एस लोकेशनसाठी टाईम घेतो आणि टाईम घेतल्यानंतर अशा प्रकारे जी पी एस लोकेशन आलं की तुम्हाला फोटो काढायचा आहे. आता फोटो काढण्यासाठी ज्या ठिकाणी त्या ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी फक्त या फोटोवर क्लिक काढून घ्या आणि हा फोटो काढून घेतल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली हा फोटो तुम्हाला तुमच्या जवळच्या सॉरी तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतकडे आणि ग्राम तलाठी कार्यालयाकडे हा फोटो पाठवायचा आहे. याला आपण सेव्ह करून घेऊया आणि सेव्ह करून घेतल्यानंतर हा फोटो आपण व्हॉट्सअपद्वारे ग्रामपंचायत कडील ग्रामसेवकाकडे, सरपंचाकडे आणि तलाठी कार्यालयाकडे आपण हा फोटो पाठवू शकता. तर अशा प्रकारे बघितलं तर जर तुमच्या घरांचं नुकसान झालेलं असेल तर तुम्ही डायरेक्टली ग्रामसेवक, तलाठी आणि सरपंच यांच्याकडे हा फोटो पाठवा. तो तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयाकडे तो फोटो सबमिट करतील आणि तुम्हाला नुकसान भरपाईच्या यादीमध्ये तुमचं नाव टाकतील. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे, ज्या अंतर्गत तुमच्या गावामध्ये अति मुसळधार पावसामुळे घरांची पडझड झालेली असेल, चक्रीवादळ, अनेक नैसर्गिक आपत्तीमुळे घरांची पडझड झालेली असेल तर तुम्हाला राज्य सरकार नुकसान भरपाई देतो. त्यासाठी तुम्हाला हा फोटो तुमच्या जवळच्या तलाठी कार्यालयाकडे तुम्हाला द्यावा लागतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.